नमस्कार, पाहूयात पहिली रेसिपी, सोमवारची रेसिपी. तर इथे मी 2 वांगी घेतलेले आहेत, याचं आपण भरीत बनवणार आहोत. तर भरीत बनवताना वांग अशा पद्धतीने चिरून घ्या जेणेकरून कळेल की आतमध्ये तो किडलेला आहे की नाही. तर हे वांगे मी चिरून घेतल्यानंतर पॅन ठेवून घ्यायचं आहे गॅसवरती आणि त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून व्यवस्थित पॅनमध्ये सर्वत्र पसरवून घ्यायचं आहे तेल. तेल पसरवून घेतलं की यामध्ये चिरून घेतलेली वांगी अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहेत. त्यासोबत 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो अशा पद्धतीने चिरून मंद आचेवरती झाकण लावून 2 ते 3 मिनिटे शिजवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं. पाहू शकता वांगी एका बाजूने शिजलेली आहेत. आता वरून थोडंसं अजून 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आणि ही वांग्यांची भाजी पलटी करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला अशी वांगी 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने तुम्ही वांगी शिजवली तर अगदी पटकन शिजतात, जास्तीत जास्त 5 ते 6 मिनिटे वेळ लागतो. आता इथे मी पलटी करून घेतलेले आहेत. आता हे झाकण लावून पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. 2 ते 3 मिनिटांनंतर पाहू शकता मस्त वांगी शिजून तयार झालेले आहेत. आता इथे गॅस बंद करून घेऊयात आणि अगदी चुलीवरचं फ्लेवर देण्यासाठी इथे मी मधोमध वाटी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये कोळशाचा तुकडा गरम करून ठेवायचा आणि त्यावरती 1 चमचा तूप किंवा तेल टाकून झाकण लावून छान असं याला दम द्यायचं, म्हणजे मस्त तंदुरी फ्लेवर येतो, अगदी चुलीवरचं भरीत खाल्ल्यासारखं लागतं. आता हे थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. थंड झाल्यानंतर आपण यामधलं एक एक वांग घ्यायचं आणि एखाद्या भांड्यामध्ये या वांग्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. अगदी सोप्या पद्धतीने वांग्याच्या साली आणि मगज वेगळा होतो. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने हे काढून घेत आहे. तर पहा, अशा पद्धतीने एक वांग घ्यायचं, चमचा व्यवस्थित बाजूंनी यामध्ये घुसवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने हे मगज काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी सगळे वांग्यांची इथं मगज काढून घेतलेले आहेत. त्यासोबत टोमॅटो जे आपण शिजवून घेतलेले होते तेही छान शिजलेले आहेत आणि त्यांच्याही साली काढून घेऊयात. सोबत आपण हिरवी मिरची आणि लसूण टाकून घेतलेले होतं तेही टाकून घेऊयात यामध्ये आणि मॅशरच्या मदतीने हे बारीक करून घेऊयात. एकदम बारीक नाही करायचं, थोडंसं थोडंसं जाडसर असं ठेवून घ्यायचं, म्हणजे खाताना तोंडामध्ये भडताचं छान फ्लेवर येतं. तर तुम्ही पाहू शकता मी छान असे मॅश करून घेतलेलं आहे. पॅनमध्ये मी 1 मोठा चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 2 बारीक चिरलेले कांदे, त्यासोबत 5 ते 6 कढीपत्त्याचे पाने टाकून मध्यम आचेवरती कांदा गुलाबी रंगावर येऊपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंगावर परतला की यामध्ये अर्धा चमचा मीठ, 2 चमचे कांदा लसूण चटणी टाकून घ्यायची. त्यासोबत 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट टाकून छान मसाले तेलात परतवून घ्यायचे आहेत 2 मिनिटांसाठी. मसाले व्यवस्थित परतले की जे आपण मॅश करून ठेवलेलं वांगं होतं ते देखील वांगं यामध्ये टाकून घ्यायचं आणि मस्त वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि परतवून घ्यायचं आहे. 2 मिनिटे परतवून घेतल्यानंतर झाकण लावून 3 ते 4 मिनिटांसाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. यामध्ये पाणी वगैरे टाकायची आपल्याला गरज लागत नाही, वाफेवरती छान भरीत शिजून तयार होत आहे. तर मी इथे एक वाफ काढून घेतलेली आहे आणि मस्त असं घमघमाट सुटलेला आहे. इथं आपलं भरीत बनवून तयार झालेलं आहे. तर पाहू शकता अगदी आपण रोजच भरीत बनवतो, पण असंच भरीत आपण बनवलं तर इतकं टेस्टी आणि मस्त लागतो. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने एकदा भरीत करून पहा. तुम्हाला वांगी किडकी आहेत की नाहीत हे देखील कळेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता पाहूयात मंगळवारची रेसिपी नंबर 2. तर दुसरी रेसिपी बनवण्यासाठी इथे मी कोबीचा गड्डा घेतलेला आहे. कोबीची भाजी आपण बनवणार आहोत. ही भाजी इतकी छान बनते की मुलं देखील मागून मागून खातील, इतकी छान ही कोबीची भाजी बनवून तयार होते. तर कोबीज आता आपण मधोमधून चिरून घेऊयात. सुरीच्या मदतीने चिरून घ्यायचं नाही, कारण की फार वेळ लागतो आणि एकसारखं कोबीज चिरला जात नाही. तर एकसारखं कोबीज चिरण्यासाठी आणि भरकन चिरण्यासाठी इथे मी जे आपण बटाट्यांना स्लाइस पडतो ती खिसणी घेतलेली आहे आणि त्याच्यानं अशा पद्धतीने आपल्याला कोबीज चिरून घ्यायचं आहे. तर मी हे कोबीज चिरून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे टाकून घेऊयात. त्यासोबत 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घ्यायच्या आहेत आणि एक छोटा आल्याचा तुकडा ते देखील बारीक चिरून टाकायचा. त्यानंतर आता यामध्ये मी कढीपत्त्याची 5 ते 6 पाने टाकून घेत आहे. एक कांदा असा लांब लांब चिरून टाकायचा आहे आणि हे छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरती 2 मिनिटांसाठी परतवून घेऊयात. कांदा परतला की यामध्ये एक टोमॅटो तो देखील असा लांब लांब चिरून टाकून घ्यायचा आहे. त्याचसोबत 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा टोमॅटो केचप टाकून घ्यायचा. 1 चमचा इथे मी लाल तिखट टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा इथे मी जिरे पावडर, 1 चमचा धणा पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकून घेतलेला आहे. आता हे मसाले सगळे आपल्याला तेलात व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. 2 मिनिटांसाठी मंद आचेवरती मसाले परतवून घ्यायचे आहेत. कोणतीही भाजी बनवताना मसाले व्यवस्थित परतले की भाजी छान बनते. आता त्यानंतर चिरून घेतलेला कोबीज टाकून घेऊयात, चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात आणि मंद आचेवरती पुन्हा एकदा मसाल्यामध्ये ही कोबीजची भाजी छान अशी मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर झाकण लावून 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे मंद आचेवरती, म्हणजे भाजी पटकन शिजते आणि छानही बनते. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी आपली कोबीची भाजी बनवून तयार झालेली आहे. मुलांना तर इतकी आवडणार आहे, त्यासोबत मोठ्यांनाही आवडणार आहे. नक्कीच ट्राय करून पहा, एक वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे, खाण्यात फार छान लागते. आता पाहूयात रेसिपी नंबर 3, बुधवारची रेसिपी. तर इथे मी 3 शिमला मिरची घेतलेली आहेत. आता ही शिमला मिरची आपण चिरून घेऊयात. यामधले बिया काढून घ्यायच्या आहेत. बिया काढून याचे मोठे मोठे काप करून घेऊयात.
अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी या शिमला मिरची चिरून घेतलेल्या आहेत. आता या एका चॉपर बॉक्समध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि 2 मिनिटे चॉपर बॉक्समध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. म्हणजे सगळ्या शिमला मिरच्या एकाच आकाराच्या चिरून तयार होतात आणि बारीक बारीक अशा चिरल्या जातात, पटकन चिरून तयार होतात. आता याचमध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. तुम्ही हवे असेल तर दुसऱ्या भांड्यामध्ये काढून मसाले टाकून घेऊ शकता. तर इथे मी 2 चमचे कांदा लसूण चटणी टाकून घेतलेली आहे. तुम्ही त्याऐवजी लाल तिखट देखील वापरू शकता. 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे आणि 3 चमचे दही टाकून घ्यायचे आहेत. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर 5 मिनिटे असंच ठेवायचं आहे किंवा फोडणीला देऊसपर्यंत आपण असंच ठेवून देऊयात. तर फोडणी देण्यासाठी इथे मी एक मोठा चमचा तेल टाकून घेतलेला आहे कढईमध्ये. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे तडतडले की 2 बारीक चिरलेली कांदे टाकून घ्यायची आणि ही कांदे आता मध्यम आचेवरती 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं. कांदा थोडासा परतला की 1 चमचा लसूण आले पेस्ट टाकून घ्यायचं आणि ते देखील व्यवस्थित परतवून घ्यायचं. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. 1 चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं. लाल तिखट बघून टाकायचं कारण की आपण आधी चटणी वापरलेली आहे. मसाले छान तेलात परतून घ्यायचे. मसाले परतून झाले की जे आपण शिमला मिरची मॅरिनेट करून ठेवलेली होती ती देखील यामध्ये टाकून मस्त परतवून घ्यायची. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा कसुरी मेथी टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून 2 ते 3 मिनिटे शिजवून घ्यायचे आहेत. शिमला मिरची देखील शिजते लगेच, त्याला देखील शिजण्यासाठी वेळ लागत नाही. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशी शिमला मिरची शिजून तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा, वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात आणि मस्त अशी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी छान हॉटेलसारखी टेस्ट येते या भाजीची, नक्कीच बनवून पहा.
आता पाहूयात यानंतरची पुढची 4 नंबरची गुरुवारची रेसिपी. तर इथे मी वांगी घेतलेली आहेत. वांगीची भाजी आपण बनवणार आहोत. वांग्याची भाजी तर तुम्ही फार वेळा खाल्ली असेल, पण अशा पद्धतीने कधीच नाही. तर ते वांगी चिरून घ्यायची आहेत. जसे आपण भरली वांगी बनवण्यासाठी चिरून घेतो त्याच पद्धतीने चिरून घ्यायची आणि मिठाच्या पाण्यात ठेवून द्यायची आहेत. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी सुकं खोबरं टाकून घ्यायचं. ओलं खोबरं असेल तरीही चालेल. 1 चमचा जिरा, एक छोटासा आल्याचा तुकडा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि एक मोठी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि थोडंसं पाणी टाकून याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. पाहू शकता मी हे वाटण बनवून घेतलेलं आहे. आता फोडणी देऊन घेऊयात. तर कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण जी चिरून घेतलेली वांगी होती ती वांगी टाकून घेऊयात. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकून घेऊयात आणि वांगी छान 2 मिनिटे यामध्ये तळून घेऊयात. थोडेसे वांग्यांना डाग पडले की झाकण लावून मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटांसाठी वांगी शिजवून घ्यायची आहेत. फक्त 2 ते 3 मिनिटात आपली वांगी ही शिजून तयार होतात. 2 ते 3 मिनिटांनंतर मी ते झाकण काढून घेतलेलं आहे. पाहू शकता वांगी छान शिजलेली आहेत. आता ही वांगी काढून घेऊयात आणि याच तेलामध्ये आता आपण फोडणी देऊन घेणार आहोत. तर इथे मी 1 चमचा जिरे टाकून घेत आहे. त्याचसोबत एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आणि 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं. कांदा थोडासा परतला की जे आपण वाटून घेतलेला मसाला होता तो मसाला टाकून घेऊयात आणि छान असा मसाला भाजून घेऊयात. थोडासा मसाला भाजला की यामध्ये आपण आता पावडर मसाले टाकून घेऊयात. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, 1 चमचा गरम मसाला पावडर, पाव चमचा हळद हे टाकून मिक्स करून घ्यायचे आहेत. जास्त मसाले इथे वापरायला लागत नाहीत आपल्याला. त्यानंतर गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. आता तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं. तुम्हाला पातळ हवं आहे की सुकी भाजी बनवणार आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकून घेतल्यानंतर यामध्ये फ्राय करून घेतलेली जी शिजवून घेतलेली वांगी होती ती टाकून घेऊयात आणि आता मिक्स करून झाकून मंद आचेवरती एक उकळी काढून घेऊयात, म्हणजे एक वाफ काढून घेऊयात. 2 ते 3 मिनिटांनंतर इथे मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर आपली ही आळणीसारखी लागणारी वांग्याची भाजी बनून तयार झालेली आहे. आम्ही सांगली भागामध्ये याला खारवांगा असं म्हणतो. नक्कीच छान लागते, एकदा बनवून पहा, मस्त लागते आणि लहान मुलांना तर फार आवडते. तर ही रेसिपी एकदा ट्राय करून पहा. वांग्याची तुम्ही भरपूर भाजी बनवली असेल पण या पद्धतीने नक्कीच एकदा बनवून पहा. आता पाहूयात यानंतरची शुक्रवारची रेसिपी, रेसिपी नंबर 5. इथे ही रेसिपी बनवण्यासाठी पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा मीठ, अर्धा चमचा साखर टाकून घ्यायची. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी मटार आणि अर्धी वाटी फ्लावरची काप टाकून घेतलेले आहेत. आता हे 4 ते 5 मिनिटांसाठी मध्यम आचेवरती उकळून घ्यायचे आहेत. भाज्या उकळून तयार झाल्यानंतर काढून घेऊयात आणि काढून घेतल्यानंतर आता आपण यांना फोडणी देऊन घेऊयात. एक वेगळ्या पद्धतीने आपण झटपट असं वाटाणा बटाटा फ्लावरची भाजी बनवणार आहोत. पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकून घेतल्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरे, 1 वेलची टाकून घ्यायची आहे. त्याचसोबत 2 बारीक चिरलेले कांदे टाकून परतवून घ्यायचा आहे. कांदा परतला की यामध्ये 1 चमचा लसूण आले पेस्ट टाकून घेऊयात आणि ते देखील व्यवस्थित भाजून घेऊयात. आता यामध्ये 2 बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेऊयात, अर्धा चमचा मीठ टाकून घेऊयात, 1 चमचा धणा पावडर, 1 चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद आणि 2 चमचे इथे मी कांदा लसूण चटणी वापरलेली आहे. तुम्ही त्याऐवजी लाल तिखट देखील वापरू शकता. छान असा मसाला तेलामध्ये परतवून घेऊयात. मंद आचेवरती परतवून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित परतवून झाल्यानंतर कण लावून 2 मिनिटांसाठी मंद आचेवरती शिजवून घ्यायचा आहे.
2 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आणि यामध्ये 2 उकडलेले बटाटे चिरून टाकायचे आहेत. त्यासोबत ज्या आपण भाज्या शिजवून घेतलेल्या होत्या त्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत आणि मसाल्यामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. मिक्स करून घेतल्यानंतर जितपत रस्सा भाजी हवी आहे त्यानुसार यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आता भाजीला छान दाटसरपणा यावा याकरिता इथे मी एक बटाटा मॅश करून टाकलेला आहे आणि तो व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे भाजीमध्ये, म्हणजे छान असा दाटसरपणा येतो. कोणतंही वाटण न टाकता आपली झटपट अशी भाजी बनवून तयार होते. त्याचसोबत इथे मी 1 चमचा कसुरी मेथी, 1 चमचा गरम मसाला पावडर आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला झाकून मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता अगदी भन्नाटच आपला हा कुर्मा म्हणा किंवा वाटाणा बटाटा फ्लावरची भाजी म्हणा बनून तयार झालेली आहे. कोणतंही वाटण लागलेलं नाही. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये ही भाजी बनून तयार होते. नक्कीच रेसिपी ट्राय करून पहा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, तसेच चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आता पाहूयात आपण यानंतरची पुढची रेसिपी, रेसिपी नंबर 6, शनिवारची रेसिपी. तर इथे मी दुधी भोपळा अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो पाण्यामध्ये ठेवून घ्यायचा जेणेकरून काळा पडणार नाही. आता आपण ही भाज्या फोडणी देऊयात. फोडणी देण्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे व्यवस्थित तडतडून घ्यायचे आहेत. त्याचसोबत यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहेत आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. त्याचसोबत यामध्ये आता जाडसर वाटलेलं लसूण आल्याची पेस्ट टाकून घ्यायची. जाडसर वाटून घ्यायचं म्हणजे चव छान येते. आणि हे मध्यम आचेवरती 2 मिनिटांसाठी परतवून घेऊयात. परतवून घेतल्यानंतर यामध्ये आता बारीक चिरलेला एक टोमॅटो टाकून घेऊयात आणि तो देखील यामध्ये परतवून घेऊयात. बारीक चिरल्यामुळे टोमॅटोही लगेच शिजतो. टोमॅटो शिजल्यानंतर अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा धणा पावडर, 1 चमचा लाल तिखट टाकून घेऊयात, पाव चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला पावडर टाकून छान मसाले तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. कोणतीही भाजी बनवताना मसाले व्यवस्थित तेलात परतले भाजीला चव छान येते. मसाले छान परतून झाल्यानंतर चिरून घेतलेले दुधी भोपळा टाकून घेऊयात. वरून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, कसुरी मेथी टाकून घेऊयात आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. आता हे छान असं मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. गॅस मंद आचेवरतीच ठेवायचा आहे. मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटे मस्त असं मिक्स करून घेतलं की इथे मी 1 तास आधी भिजत ठेवलेली चणा डाळ होती ती टाकून घेऊयात. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि झाकण लावून ही भाजी आपल्याला जवळजवळ 7 ते 8 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं, चेक करून घ्यायची भाजी शिजलेली आहे की नाही. भाजी थोडीशी कच्ची वाटत असेल तर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी आपली पाणी न टाकता किंवा पाणी न वापरता वाफेवर बनवलेली दुधी भोपळ्याची भाजी शिजून तयार झालेली आहे.
अगदी मस्त आणि भन्नाट याची चव लागते. नक्कीच रेसिपी ट्राय करून पहा. गॅस बंद करून घेऊयात आणि वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. अगदी भन्नाट चवीच्या रेसिपी आपण इथे पाहत आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. आता पाहूयात लास्टची रेसिपी, रविवारची रेसिपी, रेसिपी नंबर 7. रविवार म्हटलं की काहीतरी स्पेशल व्हायला हवं, तर याकरिता इथे मी 4 अंडी फोडून घेतलेले आहेत. त्यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि 1 चमचा काळी मिरी पूड टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर 1 चमचा तेल देखील टाकून मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून तेल टाकल्यामुळे फ्लफी बनतं. आता मिक्स करून घेतल्यानंतर एखाद्या डब्याला तेलानं ग्रीस करून घ्यायचं आणि त्यामध्ये हे बेटर टाकून घ्यायचं आहे, जे आपण अंड्याचं बेटर बनवून घेतलेलं आहे ते. व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या. तुमच्या एका लाईकनं फार असं आम्हाला प्रोत्साहन भेटतं नवनवीन रेसिपीज बनवण्यासाठी. आता मी हे बेटर टाकून घेतलेलं आहे डब्यामध्ये. आता हा डब्बा आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये ठेवून जवळजवळ 10 ते 12 मिनिटे मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचा आहे. 10 ते 12 मिनिटे झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून हे थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. दुसरीकडे पॅनमध्ये 2 कांदे उभे चिरून टाकलेले आहेत, 2 टोमॅटो देखील टाकून घेतलेले आहेत, एक छोटासा आल्याचा तुकडा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊयात. त्याचसोबत इथे मी 2 सुक्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत लाल, आणि 1 चमचा तेल टाकून छान असं आता आपण हे पॅनमध्ये भाजून घेऊयात. छान असं आपण हे मध्यम आचेवरती 2 मिनिटांसाठी परतवून घेऊयात. कांदा आणि टोमॅटो थोडासा सॉफ्ट झाला की झाकण लावून पुन्हा 2 मिनिटांसाठी आपण हे मंद आचेवरती शिजवून घेऊयात. 2 मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात. पाहू शकता छान असे हे सॉफ्ट झालेले आहेत. प्रेस केल्यानंतर हे छान प्रेस होतात. आता आपण हे गॅस बंद करून थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. दुसरीकडे पाहू शकता आपण जे अंड्याचं बॅटर शिजवून घेतलेलं होतं ते थंड झालेलं आहे. आता सुरीच्या मदतीने याच्या कडा सैल करून घेऊयात आणि याच्या वड्या कट करून घेऊयात. जोपर्यंत पूर्णपणे थंड होत नाही तोपर्यंत याच्या वड्या व्यवस्थित निघत नाहीत. तर पाहू शकता छान अशा वड्या निघालेल्या आहेत. अगदी पनीरसारखं दिसत आहे हे. आणि तुम्ही जर असंच खाल्लं तर हेही खाण्यात फार टेस्टी आणि छान लागतं. तर आता आपण भाजीचा मसाला बनवून घेऊयात. मसालाही इथं आपला थंड झालेला आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याचं मी मसाला बनवून घेतलेला आहे. पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणा पावडर आणि 1 चमचा जिरेपूड टाकून मंद आचेवरती हा मसाला परतवून घ्यायचा आहे. मसाला छान परतला की यामध्ये जो आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेला मसाला होता तो देखील टाकून घेऊयात आणि 2 मिनिटांसाठी परतवून घेऊयात. आता हा मसाला परतला की यामध्ये 2 ते 3 चमचे मी इथे दही टाकून घेतलेलं आहे. तुम्ही दहीऐवजी क्रीम देखील वापरू शकता किंवा दही स्किप केला तरीही चालेल. आता थोडंसं पाणी टाकून मसाला व्यवस्थित मिक्स करून झाकून मंद आचेवरती तेल सुटेसपर्यंत शिजवून घेऊयात. 2 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये जे आपण वड्या बनवून घेतलेले होते अंड्याच्या ते टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. 1 चमचा गरम मसाला पावडर आणि 1 चमचा कसुरी मेथी टाकून घेऊयात. पुन्हा एकदा मसाल्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊयात. मसाल्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये गरम पाणी टाकून घेऊयात. जितपत तुम्हाला ग्रेव्ही बनवायची आहे त्यानुसार यामध्ये गरम पाणी टाकून घ्या आणि झाकण लावून याला 2 मिनिटे मंद आचेवरती शिजवून घ्या. तर पाहू शकता 2 मिनिटानंतर ज्या वड्या होत्या त्यांची साईज फुलून दुप्पट झालेली आहे आणि अगदी हॉटेलसारखी चवीची ही भाजी बनून तयार होते. तर अंड्याची ही नवीन रेसिपी नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून पहा. यासोबत तंदुरी रोटी किंवा नानसोबत तुम्ही खा, फार छान लागते. तर तुम्हाला या सगळ्या रेसिपीज कशा वाटल्या कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. आणि अगदी नवीन नवीन रेसिपीज आहेत, त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतात, तर ह्या नवीन नवीन रेसिपीज नक्कीच तुम्ही ट्राय करा.